अ, सर्व पत्रकार मित्रांचं मी प्रथमतः महाविकास आघाडीच्या वतीने अ, मनपूर्वक स्वागत करतो. अतिशय महत्त्वाच्या विषयासंदर्भात आम्ही या ठिकाणी प्रेस बोलवली. तुम्ही पण अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. मोशीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा उभारला जातोय त्या संदर्भामध्ये काल परवा प्रेसमध्ये, टी व्हीमध्ये पण काही न्यूज आल्या, ज्याच्यामध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की त्या अ, पुतळ्याला ज्या ठिकाणी तो पुतळा बनतोय त्या ठिकाणी जे अवशेष आहेत त्याच्यामध्ये काही तडे गेले आणि अ, त्यानंतर अ, आयुक्तांनी, महापालिकेच्या आयुक्तांनी खुलासा केला आणि त्याचा व्हिडिओ त्यांनी सगळीकडं अ, पाठवला. तो व्हिडिओ आम्ही सगळ्यांनी पाहिला, तुम्ही पाहिला. त्याच्यामध्ये त्यांनी काही स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. अ, त्याच्यामध्ये त्यांनी जे काही स्पष्टीकरण दिलं त्यातलं मुख्य स्पष्टीकरण देत असताना त्यांनी सांगितलं की असं काही घडलेलं नाही, परंतु आज अ, तुषारजी कामठे प्रत्यक्ष जागेवरती त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी लाईव्हमध्ये दाखवलं आपल्याला की अ, महाराजांच्या पुतळ्याचे जे काही अवशेष त्या ठिकाणी भाग जे ठिकाणी आलेले आहेत त्याच्यामध्ये कशा प्रकारचे तडे गेलेत आणि ज्या अवस्थेत तो पडलेला म्हणजे तिथं प्रचंड अ, कचरा, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी तो अतिशय जिव्हाळ्याचा, अस्मितेचा विषय आहे महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये. आणि अ, नुकतीच जी घटना घडलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला, अवघ्या आठ नऊ महिन्यामध्येच तो कोसळला आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे पु- खूप मोठा तीव्र संताप आपल्या सगळ्यांच्या महाराष्ट्रातल्या देशाच्या लोकांच्या मनामध्ये आहे. आ- आणि असं असताना हा पिंपरी चिंचवडमधला विषय जो आपल्या समोर आलेला आहे, म्हणजे यांना संवेदना राहिलेल्या नाहीत. म्हणजे कमिशनर ज्या पद्धतीने काम करतात अ, तर ते जर पाहिलं, प्रशासनाचं जे कामकाज चालू आहे त्याचा जर बारकाईने विचार केला आपण तर एखादा पक्षाचा कार्यकर्त्याप्रमाणे त्यांनी काल त्या ठिकाणी फेसबुकवरती उत्तरं दिली. खरं म्हणजे त्यांचं जबाबदारी होती, त्यांनी साईटवर जायला पाहिजे होतं, तिथं ऍक्च्युली काय सिच्युएशन आहे ती पाहायला पाहिजे होती आणि मग तशा प्रकारचा त्यांनी पाहणी करून खुलासा करणं अपेक्षित होतं. परंतु तसं न करता त्यांनी असं दिसतं की कोणातरी सांगण्यावरनं अ, ते फेसबुक लाईव्ह त्यांनी केलेलं आहे. आणि मुळात ह्या सगळ्या प- पुतळ्याच्या उभारणी संदर्भातला जो जी हिस्ट्री आहे त्याच्यामध्ये आ, आपण जर पाहिलं की ज्या कंपनीला, म्हणजे अजून एक त्यांनी आपल्याला खोटं सांगितलं, ते काम राम सुतार म्हणून जे आहेत त्यांना दिलेले असं ते सांगत होते कमिशनरच्या कालच्या व्हिडिओमधनं. तर प्रत्यक्षात राम सुतारांचं आणि महापालिकेचं कुठलं अग्रीमेंट आहे असं वाटत नाहीये. जे काही आम्ही प्राथमिक माहिती अधिकाऱ्यांची चर्चा करून घेतली त्याच्यामध्ये ते काम धनेश्वर नावाच्या एका कॉन्ट्रॅक्टरला दिलं गेलं आहे आणि धनेश्वरच्या माध्यमातून धनेश्वरनी त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्या सुतारांशी अग्रीमेंट केले असं जी काही प्राथमिक माहिती आम्ही त्यांच्याकडे घेतली त्याच्यातनं असं दिसतं. म्हणजे एक तर आयुक्त तिथेही खोटं बोलले, ते धनेश्वरचं नाव कुठेही त्यांनी त्या व्हिडिओमध्ये घेतलं नाही. काम धनेश्वरला दिलं. बरं, धनेश्वर म्हणून जो कॉन्ट्रॅक्टर काम करतो त्याच्याकडे या संदर्भातला कुठला अनुभव आहे का ही माहिती विचारली तर कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचं त्यांनी इथून मागं काम केलेलं नाही असं त्या प्राथमिक माहितीतनं आम्हाला लक्षात आलं. म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरला त्या कामाचा अनुभव नाही अशा कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं, मुळात हीच मोठी चूक झालेली आहे. काम देताना इतकं मोठं काम होतं, आपल्या देशामध्ये अनेक नामवंत लोक या क्षेत्रामध्ये काम करतात, डायरेक्ट त्यांनाच टेंडरमध्ये पार्टिसिपेट करायला लावायला पाहिजे होतं, डायरेक्ट त्यांनाच काम द्यायला पाहिजे होतं, म्हणजे ह्या पुढच्या अडचणी झाल्या नसत्या. आणि ते काम दिल्यानंतर आज आपण पाहतोय प्रत्यक्षात पुढे अजून जाऊन बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे कामाची मुदत होती अठरा महिन्याची, परत मुदत वाढ दिली, जागा बदलायचा विषय झाला, हे अनेक गोष्टी कामाच्या आकडेवारीमध्ये पण म्हणजे टेंडर नेहमीप्रमाणे ते टेंडर रिंग करूनच त्या धनेश्वरला दिलं गेलं आणि धनेश्वर कॉन्ट्रॅक्टर कोण हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा माणसाला काम देऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या अतिशय आपण सगळेजण त्याविषयी संवेदनशील असतो की महाराष्ट्रामध्ये देशामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा होत असताना आपण तो खूप काळजीपूर्वक केला पाहिजे होता, परंतु तशा पद्धतीचं कुठलंही त्यांच्याकडनं पाऊल उचललं गेलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्द तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो.